माझ्या प्रिय मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचे काम आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या काळात झाले, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. अध्यक्ष महोदय, sangamner तालुक्याचा सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी तसेच मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी तमाशा कलावंत पवळा भालेराव असेल, कवी आनंद पंदे असेल, लोकशाहीर विठ्ठल उमप असेल, तमाशा लोक कलावंत कांताबाई सातारकर, गुलाबबाई संगमनेरकर यांनी मोलाचे कार्य केले आहे. यांचे उचित स्मारक निर्माण करून तेथे लोककला प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याची मागणी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे करत आहे. सर्व राज्यातील नागरिकांना रोजीरोटी रोजगार महाराष्ट्र देत असेल, या देशाला खरी गरज मराठी भाषा शिकण्याची आहे. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिराव फुले, संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधींचे गुरु गोपाळकृष्ण गोखले, स्वातंत्र्यवीर सावरकर, देशाचे पहिले अर्थमंत्री डॉक्टर चिंतामणराव देशमुख, लोकमान्य टिळक, पु ल देशपांडे, V V Shirwadkar, Annabhau Sathe, गान कोकिळा लता मंगेशकर इत्यादी महान व्यक्तींनी सुद्धा मराठीचे धडे गिरवले होते, पण तरी ते जगात अव्वल ठरले. आमची मराठी जगातील कोणत्याही भाषेला कमी नाही, म्हणून या राज्यात मराठीला पर्यायी भाषा असू शकत नाही. आम्हाला मराठी असल्याचा अभिमान आहे. आमच्या मराठा साम्राज्य आणि मराठी भाषेचा आम्ही कोणत्याही भारतीय भाषेला कमी लेखत नाही, परंतु महाराष्ट्रात तरी मराठीचा भाषेचाच दबदबा राहिला पाहिजे. छत्रपतींनी म्हटलेच होते, मराठा तितका मेळ व्हावा, महाराष्ट्र धर्म वाढवा. याचा अर्थ मराठी भाषा बोलणारे जे जे असतील त्यांना एक एकत्र करा, मग ते कोणत्याही जाती पंथाचे असोत. आमची मराठी भाषा जिवंत ठेवण्यासाठी दुसरी भाषा नको या राज्यात.
कन्क्लूड करा. कन्क्लूड.